बघा, बारा सेकंदात एक याप्रमाणे अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं सेकंद मांडा, इथं मांडा पोळ्या. गणित काय म्हणते की बारा सेकंदात एक पोळी लाटून होते. प्रश्न विचारला की अर्ध्या तासामध्ये किती पोळ्या लाटून होतील. काही गोष्टी महत्वाच्या अशा की एक तास म्हणजे काय रे बाबा? एक तास म्हणजे किती सेकंद? एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद. आता अर्धा तास म्हणजे काही गोष्टी पाठ करून ठेवा, अठराशे सेकंद. कॅलेंडर वरील उदाहरणं सोडवत असताना जसे दिन विशेष पाठ करावे लागतात, क्रांती दिन, महिला दिन, लक्ष द्या, अहिंसा दिन वगैरे वगैरे वगैरे, तसं काही गोष्टी पाठ करून ठेवा. प्रश्न बारा सेकंदात एक पोळी लाटून होते, अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील? अर्ध्या तासाचे सेकंद इथं मांडा. अर्ध्या तासाचे सेकंद लेकरांनो किती? तर अठराशे सेकंद. लक्ष द्या, त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. लक्ष द्या, अठराशेचा एक सोबत बाराचा प्रश्नासोबत प्रश्न समोर मांडला तरी चालते. हा भाग द्या, बारा गुणीला पंधरा म्हणजे एकशे ऐंशी, उरलं शून्य या पंधरावर, म्हणजे दीडशे पोळ्या लाटून होतील. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.